गुड मॉर्निंग फ्रेंड्स, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसिका आपलं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मसाला क्रिस्पी पापडी. तर ही रेसिपी श्वेताची आई आलेली आहे आणि त्यांनी करून दाखवली आहे आज मला. तर चला जाऊया आपण कशी बनवता ही रेसिपी. सुरुवातीला आपल्याला अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे धनाजिरा पावडर घालायची आहे. धनाजिरा पावडर घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिरी पावडर घालायची एक चमचा, त्याच्याने पापडीला छान चव येते. आणि त्याच्यानंतर भरपूर अशी तीळ पण घालायची आपल्याला. आता आपण ओवा हातावर घ्यायच्या आणि छान चुरून नंतर त्या आपल्याला त्या पिठामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर आपल्याला एक चमचा हळद घालायची, एक चमचा तिखट घालायचं. आता मी हे जवळजवळ तीन ते चार मोठे चमचे तेल गरम केलं आहे. हे कडकडीत होऊ द्यायचं आहे. मग जा त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून त्या पिठामध्ये आपल्याला हे तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यानंतर आपल्याला एक चमचा घ्यायचा व त्या चमच्याने पूर्ण पीठ हलवून घ्यायचं, म्हणजे जे जे सामग्री आपण त्यामध्ये घातली आहे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की हातात घेतल्यानंतर पिठाचा गोळा होता, म्हणजे आपलं मोहन छान पडलं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला पाणी घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ घट्ट मळून झालं की आपल्याला दहा ते पंधरा मिनिट रेस्टला बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर पापडी लाटायला घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता की पीठ किती छान मळलं गेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटानंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे व त्याची पापडी लाटायला घ्यायची आहे. आपल्याला पिठाचा गोळा छोटाच घ्यायचा आहे, कारण पापडी आपल्याला एकदम पातळ लाटायची, त्याच्यामुळे गोळा घेताना छोटाच गोळा घ्यायचा आहे. आता आपण एक एक करून अशा सर्व पापड्या लाटून घेऊया आणि नंतर मग त्या तळायला घ्यायच्या आहेत.
आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला हे मंद आचेवरच तळायचे आहेत, तरच त्या क्रिस्पी होतील. आपल्याला पापडी तळताना त्या एका चमच्याने दाबत राहायच्या आहेत, म्हणजे त्या छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. ह्या पापड्या आपण कुठे बाहेर फिरायला गेलो, कुठे पिकनिकला गेलो तर ड्राय स्नॅक्स म्हणून छान असतात. बाहेरचं खाण्यापेक्षा आपल्या घरचं नेलेलं कधी पण चांगलं असतं. ह्या पापड्या तळायला जवळजवळ आपल्याला पाच ते सात मिनिट तरी लागतात. तुम्ही बघू शकता की पापड्या किती छान क्रिस्पी आणि कुरकुरीत दिसत आहे. तर आता त्या झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीच्या क्रिस्पी मसाला पापडी तुम्ही पण करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आम्ही दोघी बहिणी हे चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.